माणगावच्या प्रसिद्ध फायटर क्रिकेट अकॅडमीचा नवी मुंबईत शानदार विजय. खारघर घरत क्रिकेट ग्राउंड येथे झालेल्या सामन्यांमध्ये फायटर क्रिकेट अकॅडमी माणगाव संघाने सलग दोन्ही सामन्यात जबरदस्त विजय मिळवला असून खऱ्या अर्थाने माणगावची मान आणि शान वाढविला. माणगाव येथील प्रतिष्ठित समजली जाणारी क्रिकेट क्षेत्रातील नामांकित टीम फायटर क्रिकेट अकॅडमी संघ नवी मुंबईतील खारघरमध्ये घरत क्रिकेट मैदानात गुरुवार, शुक्रवार दिनांक 3 व 4 ऑक्टोबर रोजी चॅम्पियन्सने क्रिकेट अकॅडमी नवी मुंबई या संघाबरोबर सामना खेळून विजयश्री खेचून आणला. तर पहिला दिवस दिनांक 3 ऑक्टोबर रोजी फायटर क्रिकेट अकॅडमी संघ यांनी नवी मुंबई टीमच्या संघावर 48 धावाने दणदणीत विजय संपादन केला. दरम्यान नाणेफेक जिंकून माणगाव संघाने प्रथम फलंदाजी करत 40 षटकात 259 धावसंख्या उभ्या केल्या. तर 260चा पाठलाग करताना खारघर नवी मुंबई संघाचा डाव अवघ्या 200 धावांवर आटोपला. माणगाव संघाकडून अथर्व खांडेकर यांनी 101 धावांची नाबाद खेळी केली. तसेच लक्की कर्देकर यांनी 35 तर साई भिलारे यांनी 41 धावांची खेळी केली. तर गोलंदाजीमध्ये माणगाव संघाकडून आरुष जाधव याने 4 बळी मिळवले, तर ऋग्वेद जाधव यांनी 2 व पार्थ मस्के आणि तेजस मोहिते यांनी प्रत्येकी 1 बळी मिळवला. तर दुसऱ्या दिवसाच्या खेळात दिनांक 4 ऑक्टोबर रोजी त्याच मैदानात खारघर घरत क्रिकेट ग्राउंडमध्ये झालेल्या दुसऱ्या सामन्यात फायटर्स क्रिकेट अकॅडमी माणगाव संघाच्या चॅम्पियन्सने क्रिकेट अकॅडमी नवी मुंबई या संघावर 31 धावांनी रोमांचक विजय मिळवला. माणगाव संघाने प्रथम फलंदाजी करत 30 षटकात 205 धावा केल्या, तर 206चा पाठलाग करताना खारघर नवी मुंबई संघाचा डाव 174 धावांवरच आटोपला. यावेळी माणगाव संघाकडून साई भिलारे यांनी 100 धावांची खेळी केली, तसेच अथर्व खांडेकर यांनी 41 धावांची खेळी केली. गोलंदाजीमध्ये माणगाव संघाकडून अरुष जाधव याने 2 बळी मिळवले, तसेच पार्थ बामणे, अनिकेत सुकुम, सुजल दिवा आणि तेजस मोहिते यांनी प्रत्येकी 1 बळी मिळवून शानदार विजय खेचून आणले. या दैदिप्यमान मिळवलेल्या सलग 2 विजयांची दखल रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष राजेश पाटील यांनी घेत सामन्यांच्या अंती सदर बहादूर क्रिकेट टीमच्या विजयी खेळाडूंची भेट घेऊन कौतुक करत शुभेच्छा दिल्या. फायटर्स क्रिकेट अकॅडमी माणगाव संघाचे नामांकित प्रशिक्षक रोहित काळे यांनी बोलताना सांगितले की सदर टीमने उत्तम कामगिरीत खेळ प्रदर्शन करून माणगावचे नाव जिल्ह्याबाहेर उंचावले. तर संघाचे अध्यक्ष युवा व्यक्तिमत्व सुमित काळे यांनी अभिनंदन केले. सदर संघ ही एक नोंदणी अकॅडमी आहे. माणगाव येथे गेली 4 ते 5 वर्षापासून यशस्वी दिमाखदाराने वाटचाल सुरू आहे. तर यांनी अनेक पूर्वीच्या सामन्यातही भरपूर बक्षीस खेचून आणले. जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रातील नामांकित दिग्गज मान्यवरांसह राजकीय शैक्षणिक, कला, सामाजिक क्षेत्र, क्रीडाप्रेमी, हितचिंतक, मित्रमंडळ या सर्वांनी सदर टीमचे युवा खेळाडू प्रशिक्षक रोहित सूर्यकांत काळे तसेच फायटर क्रिकेट अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष तथा भावी काळाचा उगवता नेता सुमित सूर्यकांत काळे यांनी सर्वांचे विशेष अभिनंदन केले.
नमस्कार, मी रोहित काळे. मी फायटर्स क्रिकेट अकॅडमीचा हेड कोच आहे. गेली 4 वर्ष आम्ही माणगावमध्ये ही अकॅडमी रन करतो आहे. खूप खालच्या ग्राउंड लेवलची मुलंसुद्धा इथे चांगल्या लेवलला परफॉर्मन्स देत आहेत. तसंच आम्ही आत्ता काल दोन मॅच खेळण्यासाठी खारघर येथे गेलो होतो, तर दोन्हीच्या दोन मॅचमध्ये माणगाव संघाला विजय मिळाला आहे. त्यामध्ये अथर्व खांडेकरनी 106 धावांची नाबाद खेळी केली. तसेच साई बिलार यांनी दुसऱ्या मॅचमध्ये 101 धावांची खेळी केली. तसेच आरुष जाधवनी सुद्धा अंडर 14चा असून सुद्धा ओपन गटामध्ये चार विकेट्स मिळवल्या. अशा प्रकारे सगळ्या ग्राउंड लेवलच्या ह्या ग्रामीण भागातून सुद्धा मुलं चांगल्या प्रकारे खेळत आहेत आणि ते आता कुठेतरी सगळ्यांना मुंबई साईडला सुद्धा दिसते की आता रायगडसारख्या विभागातनं सुद्धा खूप चांगल्या चांगल्या प्रकारे मुलं वरती येत आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.